नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या गाईला जर जुलाब लागला तर तिचे दूध तर कमी होतेच, पण आपण जो चारा खुराक देतो ते त्यांच्या अंगी लागत नाही. आता हे कशामुळे होत असते तर आपण जो चारा देत असतो त्यामध्ये बदल झाल्यावर आपल्या गाईची पचनक्रिया बिघडू शकते. त्याचबरोबर एखाद्या वेळेस खुराकाचे प्रमाण जास्त झाले तरीसुद्धा जनावरांची पचनक्रिया बिघडत असते आणि एकदा का त्यांची पचनक्रिया बिघडली की त्यांना पातळ पाण्यासारखी शेण ते टाकत असतात आणि ते लवकर कमी होत नाहीत. आणि जर खाल्लेला चारा आपल्या जनावरांना व्यवस्थितपणे पचन नाही झाला तर त्यांचे दूध कमी होतेच, त्याच्याबरोबर त्याची तब्येतसुद्धा खराब होण्यास सुरुवात होत असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपल्या दुधाच्या जनावरांना पातळ पाण्यासारखे संडास म्हणजे लाग शेण टाकत असेल तर आपण घरच्या घरी त्याच्यावर कशा पद्धतीने उपाय करू शकतो याची माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबबरोबर ऑल या बटनावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. तर आपल्या गाईला समजा पातळ पाण्यासारखे शेण आपली गाय जर टाकत असेल तर सुरुवातीला काय करायचं की त्या गाईची एखाद्या चांगल्या अशा औषधाने तिचे डिवर्मिंग करून घेतले पाहिजे. कारण जनावराच्या पोटात जंत असतील तर एखाद्या वेळेस जनावरांना पातळ जुलाब लागणे, शेणाचा उग्रवास येणे ही समस्या दिसू शकते. आणि जनावराच्या पोटात जंत असतील तर त्यांचे लिव्हर कमजोर होत असते आणि त्यामुळे जनावराची जनावरांनी खाल्लेला चारा पचवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नसते. त्यामुळे डिवर्मिंग करून घेणे हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, पातळ जुलाब लागल्यानंतर. मित्रांनो, तुमची गाय खूपच पातळ शेण असे पाण्यासारखे टाकत असेल तर तिला तुम्ही जी हव जी वैरण देता, हिरवी वैरण, ती कमी करून वाळलेला चारा जास्त दिला पाहिजे. म्हणजे सत्तर टक्के वाळलेला चारा आणि तीस टक्के फक्त हिरवी वैरण द्यावी. मित्रांनो, गाईची पचनक्रिया व्यवस्थित करण्यासाठी सुरुवातीला चार पाच दिवस वाळलेला चाऱ्याचे प्रमाण वाढवावे. कधी कधी काय होते की तुम्ही वाळलेला चारा वाढवला आणि पातळ सा पातळ जुलाब संडास पातळ शेण टाकत असलेला आपली गाय, त्यामुळे आपण काय करतो की बरीच अशी इंजेक्शन ती दिलेली असतात आणि हे करूनसुद्धा तिची पातळ शेण टाकण्याची समस्या कमी होत नसते. तर त्या गाईला एखाद्या लिव्हर टॉनिक चालू करावे, कारण आपण आपल्या गाईची पातळ शेण टाकण्याची समस्या कमी करण्यासाठी जे औषधे दिलेली असतात त्याचा लिव्हरवर ट्रेस आलेला असतो, त्यामुळे लिव्हर टॉनिक महत्त्वाचे असते. म्हणून लिव्हर टॉनिकसुद्धा अशा कंडिशनमध्ये आपल्याला देणे गरजेचे असते मित्रांनो.
आपल्या चांगल्या दूध देणाऱ्या गाईला समजा पातळ पाण्यासारखा जुलाब लागला असेल तर आपण काय करायचं की नेबलॉन या नावाची एक आयुर्वेदिक पावडर येते, तर ती गाईला नक्कीच चालू करा. आता त्या पावडरचा एकदम चांगला असा रिझल्ट आहे मित्रांनो. ही जी नेबलॉन पावडर आहे ती खूप जुना ब्रँड आहे आणि ही पावडर काय होते की बरेच जण वापरतात पण त्यांना कशी वापरायची त्याची योग्य माहिती नसते. तर ही पावडर सकाळी शंभर ग्रॅम आणि संध्याकाळी शंभर ग्रॅम आपण द्यायचे. आता द्यायची कशी, कुठल्या गा ह्या कशामध्ये द्यायची, तर चांगला रिझल्ट जर आपल्याला घ्यायचा असेल तर काय करायचं की तांदूळ घ्यायचे आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि त्याची पावडर तयार करायची आणि त्या पावडरमध्ये ही पावडर शंभर ग्रॅम मिक्स एकजीव मिक्स करावे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकावे आणि ते मिश्रण चांगले मिक्स करून ते आपल्या पातळ शेण पाण्यासारखे शेण टाकणाऱ्या गाईला पाजा. असं जर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळेस सलग दोन ते तीन दिवस जर आपल्या पातळ जुलाब करणाऱ्या गाईला दिले तर त्या जनावराचे, गाय असो म्हैस असो किंवा इतर कुठलेही जनावर असेल त्याचे जुलाब एकदम कमी होऊन जाईल मित्रांनो. मित्रांनो आता वातावरणात बदल झाल्यामुळे जनावराला पातळ जुलाब होण्याची समस्या येत असते. पण समजा ही पातळ सा पातळ शेण टाकणे समस्या जर उन्हाळ्यामध्ये आपल्या गाईला पातळ शेण टाकत करत असेल तर त्या जनावराला डिहायड्रेशनचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपल्या जनावराची तब्येत खूपच खराब होत असते. म्हणून अशा वेळेस काय करायचं की ही नेबलॉन पावडर आणि तांदळाचं पीठ आपण जे केलेलं आहे ते दोन्ही मिक्स करून मिश्रण जर पाजले तर काय होते की जनावराचे जुलाब लगेच थांबतात आणि त्या गाईला तांदळाचे पावडरचे पाणी हे थंड असल्यामुळे त्या गाईच्या पोटात एकदम थंड वाटते आणि तिला खाल्लेला चारा पचन होतो. आणि या तांदळाची पावडर नेबलॉन पावडरसोबत आपल्याला अजून एक गोष्ट द्यायची आहे आणि ती म्हणजे खडीसाखर. ही काय करायची की शंभर ग्रॅम आपल्याला द्यायची आहे. आता ही खडीसाखर द्यायची कारण म्हणजे सारखे सारखे पातळ जुलाब करून आपल्या जनावराची एनर्जी लेवल कमी झालेली असते, म्हणून ही खडीसाखर काय जर दिली तर तिची एनर्जी लेवल वाढते, तिला एनर्जी येते आणि आपले दुधाचे जनावराचे दूध हे मेंटेन राहते. मित्रांनो, पालक दोस्तांनो, हा उपाय करून आपण हा उपाय करत असताना आपण काय करायचे की आपल्या पातळ पाण्यासारखे किंवा थोडी पातळ शेण टाकणाऱ्या गाईच्या खुराकामध्ये काय करायचे की ईस्ट पावडर आपल्याला द्यायची आहे. आता मित्रांनो, ही ईस्ट पावडर देण्याचे कारण म्हणजे आपण जो चारा खुराक देतो त्याच्यामध्ये थोडा बहुत कमी जास्त बदल झाला, असा थोडा बहुत कमी जास्त फरक जरी झाला तर ही पावडर जर चालू असेल तर त्याचा गाईला वाईट परिणाम होत नाही. त्यामुळे पातळ शेण टाकण्याचे गाईचे जे खुराकात आपण हे जे ईस्ट पावडर टाकतो तर त्याने ती समस्या कमी होते. तर दररोज वीस ग्रॅमप्रमाणे ही ईस्ट पावडर नक्की तुम्ही आपल्या पातळ जुलाब करणाऱ्या गाईला टाका. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढा आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.